नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो आणि शिक्षक मित्रांनो, या ठिकाणी व्हॉट्सॲपवर एक गणित आलं होतं, ते मी तुमच्यासमोर मांडतोय. बघा, हे जे गणित आहे याला आपण वाचूया. याच्यामध्ये काय आहे, तीन मित्र आहेत, नाश्ता करण्यासाठी हॉटेलमध्ये गेले, नाश्ता केला, बिल झालं 25 रुपये. त्या तीनही मित्रांनी आपल्या खिशातून 10-10 रुपये काढले, झाले 30 रुपये. ते 30 रुपये वेटरला दिले, वेटर गेला, बिल दिलं आणि उरलेले 5 रुपये, एक एक रुपयाचे ठोकळे, 5 ठोकळे तो घेऊन आला आणि यांच्यासमोर ठेवले. प्रत्येक मित्राने एक एक रुपया उचलला. याचा अर्थ त्यांचे 9-9 रुपये खर्च झाले, कारण 10 रुपये दिले होते त्यांनी, त्यांचे 9-9 रुपये खर्च झाले. असं करून 9 त्रिक 27 रुपये त्यांचे खर्च झाले आणि 2 रुपये त्यांनी टीप ठेवली, त्या वेटरला टीप ठेवली, कारण त्या वेटरने 5 रुपये तो वेटर घेऊन आला होता, त्याच्यातले एक एक रुपये यांनी उचलले आणि मग काय झालं, 3 रुपये उचलले, तीन मित्रांनी 3 रुपये उचलले आणि 2 रुपये राहिलेले वेटरला ठेवले. आणि मग काय झालं होतं, यांचा खर्च किती झाला, 9 त्रिक 27 रुपये आणि काय वेटरला 2 रुपये, मग 27मध्ये 2 मिळवले, 28 29, 29च झालं. अरे बापरे, मग आणि यांनी तर 30 रुपये दिले होते, मग आता 1 रुपया गेला कुठे? चला तर आपण या ठिकाणी बघूया कसं झालं ते आणि काय झालं. गणित सोडवायला आवडतं ना आपल्याला, चला तर मग आपण आता बघूया. मित्रांनो, मित्र किती होते? 3. बिल किती झालं? 25. मित्रांनी किती रुपये दिले? सगळ्या मित्र, 3 मित्रांनी मिळून किती रुपये दिले? 30. वेटरनी किती रुपये आणले परत?
5. या 5 रुपयामधून तीन मित्रांनी काय केले? 1 रुपया, 1 रुपया, 1 रुपया उचलला. मग राहिले किती होते या ठिकाणी? वेटरला किती रुपये राहिले? म्हणजे टीप म्हणून वेटर टीप किती रुपये राहिले? 2. असे यांनी आपल्याला सांगितलं. आता बघा मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं काय आहे? नाश्ता केला. कोणी नाश्ता केला? नाश्ता कोणी नाश्ता केला? त्या तीन मित्रांनी. बिल किती रुपये झालं हे महत्वाचं आहे. बिल किती झालं? 25 रुपये बिल झालं. 25 रुपये बिल झाल्यानंतर काय बघा, 25 रुपयावर ठाम राहायचं बरं का. 25 रुपये बिल झालं. इथं बघा, 25 रुपये बिल झालं. प्रत्येक मित्राने काय केलं? 10-10 रुपयाची एक नोट, 10 10 10. तीन मित्रांनी काय केले? 10-10 रुपयाची एक नोट दिली म्हणून 30 रुपये झाले. हे 30 रुपये घेऊन वेटर गेला. 25 रुपये बिल भरलं आणि 5 रुपये वेटरने काय केले? आणून यांच्या समोर असे 5 कॉईन ठेवले. हे 5 कॉईन ठेवले. तीन मित्रांनी काय केलं? 1 रुपया, 1 रुपया, 1 रुपया उचलला आणि 2 रुपये राहिलेले ते वेटरला ठेवले. मग आता मित्रांनी 1-1 रुपया उचलला. मित्रांनी किती रुपये दिले होते बघा बरं का, त्या हिशोबाने मित्रांनी 10 रुपये दिले होते. मग त्यांना 1-1 रुपया परत आला. म्हणजे यांचे किती रुपये खर्च झाला? फक्त 9 9 9. म्हणून या ठिकाणी त्यांनी काय म्हणले? 27च रुपये खर्च झाले असं त्यांचं म्हणणं आहे. 9 9 9 रुपये खर्च झाले म्हणून त्यांचे 27च रुपये खर्च झाले. मग 27 मध्ये हे 2 मिळवले, किती झाले? 29. अरे, आणि त्यांनी तर 30 रुपये दिले ते 1 रुपया कुठे गेला? 1 रुपया कुठे गेला? असं कसं काय झालं? तर बघा कसं झालं. हे एक प्रकारचं गणित आहे. गणितामध्ये खूप मजेशीर गोष्टी असतात, त्या आपल्याला हुडकाव्या लागतात, शोधाव्या लागतात. तर बघूया आपण. मी काय म्हणलो होतो सुरुवातीला, बिलवर ठाम राहायचं. बिल किती झालं? 25. ओके, किती रुपये दिले? 30 रुपये दिले. 10 10 10, 30 रुपये दिले. आता मित्रांनो बघा, बिल 25 रुपये झालं. झालं. आता वेटरनी 5 रुपये आणून दिले, परत परत आणून दिले. बघा बरं का, आता 25 आणि त्या वेटरने आणून दिले 5. त्याच्यातलं काय झालं? 1-1 रुपया मित्रांनी उचलला. उचलला म्हणजे काय केलं बघा बरं का, आता 3 रुपये उचलले. ऍड करा याच्यामध्ये, 25 मध्ये 3 रुपये ऍड करा.
28. किती झाले बघा, 25. आणि या मित्रांनी उचललेले, कारण बिल 25 झालेले, मित्रांनी उचलले एक एक रुपया, किती झाले 3. आणि 25 आणि 3 किती झाले या ठिकाणी 28. आणि या ठिकाणी हे जे टीप नावाचे 2 रुपये आहेत ते इथं टाकले, किती होईल बघा बरं, 28 आणि हे 2 30 रुपये होईल, किंवा 8 आणि 2 10 0 हात चाले 1 2 आणि 1 3, 30 रुपयाला 30 रुपये आपल्याला या ठिकाणी दाखवायचे होते. इथं काय होत होतं, 25 पण एकदा तुम्ही धरताय, 27 पण एकदा धरताय, असं नाही चालत. ठीक आहे, तर 25 रुपये बिल झालं होतं, 5 रुपये वेटरनी परत आणून दिले आणि त्या 5 रुपयामधले एक एक रुपया यांनी घेतला, म्हणजे काय या ठिकाणी बघा 25, आणि मग त्याच्यात एक एक रुपया उचललेला तो पण इथे धरायचा, 3 रुपये, 25 मध्ये 3 रुपये मिळवा, 26 27 28, आणि 28 मध्ये आता हे 2 रुपये मिळवा, किती झाले 30, 30 ला 30 बरोबर आहे, लक्षात ठेवा. या प्रकारे कोणत्या एक गोष्टीला आपल्याला विचार करावा लागेल आणि मग काढावं लागेल. सगळ्या गोष्टी सांगितल्या त्यांनी, त्या विचारपूर्वक सांगितल्या, त्याच्यावर विचार करायचा. आणि हे 27 वगैरे हे असं न करता एकदा करून बघायचं, पण येत नाही उत्तराला आपल्याला यायचं 30 ला 30 आलेच पाहिजे, लसूण नाही पाहिजे, आलेच पाहिजे. मग या ठिकाणी असं आलेलं आहे, लक्षात आलं तुमच्या? करून बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, आपल्या चॅनलला सहकार्य करा, टिंग टिंग बेल दाबा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आजच्यासाठी एवढंच. पाहत राहा Marathi Shala. तुमच्याकडे काही गणित असतील तर मला नक्की पाठवा.